नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. भारतीय रिझर्व्ह बँकेनं रेपो दरात 0.25% कपात केली असून हा दर आता 6% झाला आहे. बँकेचं आर्थिक वर्ष 2025-26चं पहिलं पतधोरण आज गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी जाहीर केलं. सलग दुसऱ्यांदा आरबीआयनं रेपो दरात कपात केली असून यामुळे गृहकर्जाच्या व्याजदरात कपात होण्याची अपेक्षा आहे. नवकार महामंत्र ही आध्यात्मिक प्रार्थना केवळ एक मंत्र नसून आस्थेचं केंद्र असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नवकार महामंत्र दिनानिमित्त आज नवी दिल्लीत आयोजित करण्यात आलेल्या विशेष कार्यक्रमात ते बोलत होते. हा महामंत्र स्वपासून समाजापर्यंत आणि जनपासून ते जगापर्यंतचा मार्ग दाखवतो, असं पंतप्रधान म्हणाले. यावेळी त्यांनी 108 पेक्षा अधिक देशातून आलेल्या नागरिकांसोबत नवकार महामंत्र जपाचं पठण केलं. नवकार महामंत्र दिवस हा आध्यात्मिक सुसंवाद आणि नैतिक जाणीवेचा एक महत्त्वपूर्ण उत्सव समजला जातो. जैन धर्मातील आदरणीय आणि सार्वत्रिक जप असलेला नवकार महामंत्र सामूहिक पठणाद्वारे लोकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतो. वक्फ सुधारणा कायद्याची अधिसूचना केंद्र सरकारनं काल जारी केल्यानं हा कायदा आता देशभरात लागू झाला आहे. आता या कायद्याचं उमेद असं नाव असेल. यानुसार वक्फ बोर्डाचं मालमत्ता व्यवस्थापन पारदर्शक होणार असून वक्फ बोर्ड आणि स्थानिक प्रशासनातलं सामंजस्य वाढणार आहे. काँग्रेसच्या केंद्रीय कार्यकारिणीची बैठक काल गुजरातमध्ये अहमदाबाद इथं झाली. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, काँग्रेस संसदीय पक्षाच्या अध्यक्षा सोनिया गांधी, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यासह 150 प्रतिनिधी उपस्थित होते. या बैठकीत पक्षाच्या पुनर्बांधणीबाबत चर्चा झाल्याचं काँग्रेसचे महासचिव के. सी. वेणुगोपाल यांनी वार्ताहरांना सांगितलं. एक राज्य एक प्रादेशिक ग्रामीण बँक तत्वानुसार 43 प्रादेशिक बँकांच्या एकत्रीकरणाची अधिसूचना केंद्रीय वित्तीय सेवा विभागानं जारी केली. राज्यात विदर्भ प्रादेशिक ग्रामीण बँक महाराष्ट्र प्रादेशिक ग्रामीण बँकेत विलीन केली जाईल. 1 मे पासून हे विलिनीकरण प्रत्यक्षात येईल. या एकत्रित बँकेचं मुख्यालय छत्रपती संभाजीनगरमध्ये असेल. छत्तीसगडमध्ये काल बिजापूर जिल्ह्यात 22 नक्षलवाद्यांनी शरणागती पत्करली. त्यातल्या चौघांवर 26 लाख रुपयांचं बक्षीस होतं. यावर्षी बिजापूर जिल्ह्यात 180 नक्षलवाद्यांनी शरणागती पत्करली आहे. वेव्ज उपक्रमाअंतर्गत आयोजित ट्रुथ टेल हॅकेथॉनच्या पहिल्या पाच विजेत्यांची नावं जाहीर झाली आहेत. Unicorn, Alchemist, Wishing Liars, Bug Smashers आणि व्होर्टेक्स स्क्वॉड या संघांना 10 लाख रुपयांचं बक्षीस मिळालं आहे. चुकीची माहिती पसरू नये याकरता कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून उपाय शोधून काढल्याबद्दल हे सामायिक बक्षीस नवी दिल्ली इथं आयोजित कार्यक्रमात देण्यात आलं. वेव्ज परिषद येत्या 1 ते 4 मे दरम्यान मुंबईत होणार आहे.
राज्यातल्या सर्वच भागात गुंतवणुकीसाठी अनुकूल वातावरण तयार केलं जात असल्यानं येत्या 5 वर्षात राज्याचा संतुलित विकास झाल्याचं दिसेल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. ते काल मुंबईत India Global Forum Next 25 या कार्यक्रमात बोलत होते. महाराष्ट्रात गुंतवणुकीसाठी नवनवीन संधी निर्माण होत असून कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातही महाराष्ट्र देशात आघाडीवर असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्य सरकारनं केलेल्या सामंजस्य करारातील 85% करार हे मार्गी लागत असून उर्वरित 20% करार प्रत्यक्षात येण्यासाठी विशेष लक्ष देण्यात येत असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी नमूद केलं. कामदा एकादशीला काल नाशिकमध्ये श्री काळाराम मंदिर पूर्व दरवाजा इथून पारंपरिक पद्धतीनं श्रीराम आणि गरुड रथयात्रा काढण्यात आली. मोठ्या संख्येनं नागरिक यावेळी उपस्थित होते. धुळे जिल्ह्यात शिरपूर तालुक्यातल्या सांगवी इथं मका, ज्वारी, बाजरीच्या पिकात लपवून ठेवलेला सुमारे 1100 किलो सुका गांजा जप्त करण्यात आला. बाजारभावानुसार या मुद्देमालाची किंमत अंदाजे 55 ते 60 लाख रुपये आहे. वनविभाग आणि पोलिसांच्या संयुक्त पथकानं ही कारवाई केली. जळगाव महानगरपालिकेच्या जन्ममृत्यू नोंदणी विभागात तहसीलदारांच्या बनावट सही आणि शिक्क्यांचे दाखले सादर केल्याच्या घोटाळ्यात दोन मुख्य संशयित वकिलांना न्यायालयानं 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. महानगरपालिकेला तहसील कार्यालयातून 50 जन्ममृत्यू दाखले प्राप्त झाले होते. या दाखल्यांवरची तहसीलदारांची सही आणि शिक्के बनावट असल्याचा संशय आल्यानं ही तक्रार करण्यात आली होती. राज्यातल्या बहुतांश भागात पुढचे 2 दिवस तापमान वाढण्याचा अंदाज पुणे वेधशाळेनं वर्तवला आहे. मराठवाड्यातल्या सर्वच जिल्ह्यात तापमान 41 अंशाच्या वर गेलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र दुपारी 1 वाजता.